हॅलो फ्रेंड्स, आपलं शोभा's किचनमध्ये खूप खूप स्वागत. तर आज बनवते आपण शेव लाडू. हे पहा आता हे शंभर ग्रॅम पीठ आहे आणि हे एक वाटी सपाटे पिठाची. तर याच्यात आता आपण मीठ मीठ थोडंसं घालून घेतलं, थोडीशी हळद घालून घेतली आणि थोडंसं आपण तेल पहा चिकटाव नाही हाताला जास्त म्हणून थोडंसे थोडंसं तेल घालून घेतले. हे आता सगळं तेल आणि मीठ आणि हळद चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडं मीठ लागतं. आणि आता पाणी घालून मळून घेऊ. पाणी अगदी थोडं थोडं घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही आणि मळून घ्यायचं असं. हे आता आपण चांगला गोळा तयार. हे पहा आता आपण अशा प्रकारे पीठ मळून घेतलं आहे, बरोबर. हां, आणि हे पिठाचा हे पहा असं जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. वाटलं आपल्याला करताना तर थोडंफार पाणी लावू. हे पहा आता आपण सोऱ्यामध्ये हे पीठ भरून घेऊ आपण. हे हे पहा आता आणि झाकण लावून घेऊ आपण. हे पहा आता आपण सोऱ्या लावून घेऊ. थोडंसं सोऱ्या बिघडला आहे माझा. हे हे पहा आता असं सोऱ्या आपण लावून घेतला आहे. आणि आता तेल तापायला ठेवते. तेल आता आपण तापायला ठेवले. तेल तापले का बघू. अजून काय तेल एवढं तापलं नाही, थोडंसं तापून घेऊ. हे पहा आता तेल तापले आपलं चांगलं. गॅस जरा पहिलं मी बारीक करते थोडासा.
याच्यापेक्षा बारीक शेव व्हायला पाहिजे, पण याच्यापेक्षा बारीक थाळी नव्हती माझ्याकडं, म्हणून मी ह्याच थाळीने काढलं. हे पाहता आपली शेव बघा छान भाजली, मस्त झाली कुरकुरीत. तेल मी थोडंच ठेवलं आहे म्हणून थोडे थोडेच गाणे काढते तेलाचे, शेवचे छोटे छोटे. आता अशीच सगळी शेव आपण तयार करून घेऊ. हे आता हे आता दुसरा गाणं पण आपण काढून घेतला आहे. आता अजून आपली शेव तयार आहे. हे पाहता आपली शेव पूर्ण तयार झाली. हे पाहता आपण कढई ठेवली, त्याच्यात थोडंसं तूप टाकून घेतलं आणि असं फिरवून घेऊ सगळीकडून कढईला. आता हे याच्यामध्ये आपण गूळ घालून घेऊ. हे बघा गूळ आहे ना, तर ह्यो शंभर ग्रॅम बेसन पीठ होतं, याच्यात आपण शंभरच्या थोडंसं वीस ग्रॅम गूळ कमी केलं आहे. म्हणजे नाही सॉरी शंभर ग्रॅममधलं वीस कमी केले, मग आय ऐंशीच राहिले, बरोबर. तर हे आता आपण चांगलं मिक्स करून घेऊ तुपा सारे. आता मी याला चांगलं गूळ मी हे करून घेतलं आहे. शंभर ग्रॅममधलं वीस ग्रॅम कमी झाला, म्हणजे ऐंशी ग्रॅमच गूळ राहिला. आता हे ऐंशी ग्रॅम गूळ मी पाक करायला ठेवला आहे. शंभर ग्रॅम पिठाला ऐंशी ग्रॅम गूळ. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते, अगदी थोडंसं, एक चमचाभर छोटासा पाणी टाकून घेतलं. आता याचा आपण चांगला पाक करून घेऊ.
हे पाहू आता आपण कसा झाला आहे पाक. आपल्याला पाक करायचा आहे चांगला आणि पाक चांगला झाला पाहिजे. हे पहा आता हे पाक झाला आहे, पण अजून रबरागतच आहे, त्यामुळे अजून कडक थोडासा अजून झाला पाहिजे पाक. हे पाकाचं काय होते, हे असा लांबतोय अजून अजून थोडासा व्हायला पाहिजे. हे पहा पाकाची अशी गोळी झाली आणि कडक झालं. आता आपण हे गॅस बंद करू आणि शेवचा भुगा केलेला आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. हे पहा गॅस बंद केला आहे आपण आणि आता ही शेव आपण याच्यात टाकून दिली. आता मी खाली उतरून घेते. हे पहा आता आपण चांगलं मिक्स करू आणि याचे लाडू पण करू शकतो आणि शेवची चिक्की पण म्हणू शकतो, पाहिजे ते होऊ शकतं. हे पहा शेव जरा बारीक पाहिजे होती, माझ्या याच्यापेक्षा लहान थाळी नव्हती शेवची. हे पहा कसं छान झाले आता. आणि याच्यामध्ये आता माझ्याकडे काय ड्राय वरून टाकायला ड्रायफ्रूट नाही आहे, त्यामुळं मी असेच करते. हे पहा आता ताट घेतले मी तूप लावून, त्याच्यामध्ये मी टाकून घेते. आता हे आपण थापून घेऊ ताटात, अशी पसरून घेऊ. याच्यात आपल्याला ड्रायफ्रूट पाहिजे टाकायला, ड्रायफ्रूट नाही आहे माझ्याकडे, त्यामुळं मी थोडंसं शेंगदाण्याचा ड्रायफ्रूट म्हणून वापर करते. थोडे शेंगदाणे टाकून घेते वरतून. हे पहा याचे लाडू पण बनवता येतात छान. हे ड्रायफ्रूट म्हणून मी शेंगदाण्याचा वापर केला आहे. हे पहा आपली शेवची चिक्की तयार. आणि तुम्ही शंभरला शंभर ग्रॅम गूळ टाकला ना तरी छान होणार आहे. थोडंसं ज्यांना जास्त गोड पाहिजे त्यांनी जास्त गोड गूळ टाका, शंभरला शंभर. तर मी आमच्याकडं कोणी जास्त गोड खात नाही म्हणून ऐंशी ग्रॅमच गूळ टाकला आहे शंभर ग्रॅमला. आणि हे पहा आता आपली बर्फी तयार आहे, ते सॉरी चिक्की तयार आहे. आपण नंतर वड्या पाडून घेऊ. हे पहा आता आपण उन्हातल्यानी अशा मार्किंग करून ठेवू, म्हणजे वड्या आपल्या पडतील नंतर. माझ्याकडे ट्रे पण नाही आहे. आणि आणि याच्यात मी तुम्हाला एक विसरले सांगायचं, विलायची नसल्यामुळं याच्यात सुंठ पावडर वापरली. सुंठ पावडरने पण छान चव येते. अरे देवा, सारखं सर सरकते का ताट. हे पहा आता आपण असं वड्याचं मार्किंग करू. हे पहा आता आपले थंड झाल्यात वड्या, आपण काढून बघू. हे पहा, हे पहा आपल्या वड्या कशी झाली चिक्की, मस्त झाली का नाही? लोणावळ्या चिक्कीसारखी कडक कुरुम कुरुम वाजणारी. पहा आपली शेवची चिक्की तयार आहे. आणि आता कसं रक्षाबंधन आले, काहीतरी गोड म्हणून ताटाला लावायला चिक्की केली. पुढे गणपती आल्यात. कशी वाटली माझी recipe? Like share subscribe करा. Bye, thank you.